सुरुवातीला बातमी आहे कोकणातून. ग्राहकांना आता अस्सल देवगड हापूसची चव चाखायला मिळणार आहे. देवगड हापूसच्या नावाखाली बाजारात कर्नाटक आंबा देवगड हापूस म्हणून विकला जातो, त्यामुळे ग्राहकांची फसवणूक होते आणि बागायतदारांचंही नुकसान होतं. यावर तोडगा काढण्यासाठी देवगड हापूसला आता बारकोड लावण्यात येणार आहे. देवगडमधील बागायतदार शेतकऱ्यांनी हापूसचा स्वतंत्र पेटंट तयार केलाय. आता प्रत्येक फळावर त्याचा बारकोड दिसेल, त्यामुळे ग्राहकांना अस्सल हापूस चाखायला मिळेल. बारकोड असलेला देवगडचा हापूस आंबा बाजारात लवकरच उपलब्ध होणार आहे.
ह्या वर्षी आपण देवगड हापूससाठी आपण आता जो मार्केटमध्ये आंबा येईल देवगड हापूस म्हणून, त्याला बारकोड चा निर्माण केलेला आहे आणि तो ह्यावेळी प्रत्येक आंब्यावर बारकोड लावलेला मिळेल. तोच हा देवगड हापूस असा ग्राहकांना त्याची योग्य ती चव चाखता येईल.
राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या असलेल्या विविध योजनांचा लाभ मिळण्यात शेतकऱ्यांना अडचणी येत येत असतात. पीक विम्यासारखे घोटाळे, दलालांमुळे काही लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाहीत. यावर उपाय म्हणून आता शासन फार्मर आयडी अर्थात ॲग्रीस्टॅक ही संकल्पना राबवत आहे. हा आयडी काढल्यानंतर शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. हा फार्मर आयडी काढण्याची अंतिम मुदत ही अठ्ठावीस फेब्रुवारी आहे. याचबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे.
Maharashtra तील शेतकऱ्यांची होत असलेली फसवणूक आणि विविध योजनांचा मिळत नसलेला लाभ यामुळं Maharashtra सरकार असेल, केंद्र सरकार असेल यांनी एक संकल्पना समोर आणलेली आहे. फार्मर आयडी, याला ॲग्रीस्टॅक म्हणलं जातं. हा आयडी घेतल्यानंतर शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही आणि शेतकऱ्यांच्या विविध योजनांसाठी हा आयडी आता उपयुक्त ठरणार आहे. नेमका फार्मर आयडी काय आहे आणि तो कशा कसा काढायचा हे माहिती घेण्यासाठी आपण येवला तालुक्यातील सायगाव या ठिकाणी आलो आहोत.
केंद्र व राज्य शासनाच्या ज्या कृषी विभागाशी संलग्न योजना आहेत त्याच्यासाठी महसूल विभाग व कृषी विभाग प्रामुख्याने याची प्रचार प्रसिद्धी करत आहे. सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या विविध योजना घेण्यासाठी एक युनिक I D आधारला लिंक करून त्यांच्या जे काय मोबाईल नंबरशी लिंक करून सातबारा खाते उतारा हे सर्व एका जागी I D मध्ये येणार आहे आणि शेतकऱ्यांना विविध ज्या योजना कृषी विभागाच्या आहेत, पीक विमा आहे किंवा जे अ, किमान आधारभूत किमतीवर धान्य खरेदी आहे, या सर्व योजनांसाठी ही I D आवश्यक असणार आहे. म्हणून याचा प्रचार प्रसिद्धी व शेतकऱ्यांना आवाहन करण्यासाठी आज सायगाव येथे कॅम्प घेण्यात आलेला आहे.
फार्मर I D काढून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. या ठिकाणी Maharashtra शासनामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोठे घोटाळे झाले, पीक विम्याच्या बाबतीत असो किंवा खरेदी विक्रीच्या बाबतीत असो, म्हणून आमच्या बाबतीत ही फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी फार्मर I D काढण्यासाठी आलो.
Sudarshan Khillare, Zee media, Yeola, Nashik.
नाशिकमधील एका शेतकऱ्यानं फ्रेंच जातीची आरा नावाची द्राक्ष तयार केली आहे. या द्राक्षांना नेहमीच्या द्राक्ष बागेच्या तुलनेत फक्त एक टक्का फवारणी करावी लागते.
हा, येतोय का आवाज? येतोय का माझा?
त्यामुळे गुलाबी आणि गडद तपकिरी रंगाची ही द्राक्ष रसायनमुक्त राहतात. परिणामी त्याला सरासरी दोनशे रुपये प्रति किलो इतका दर मिळतोय. सध्या या द्राक्षांना निर्यातीला प्रचंड मागणी देखील आहे. राज्यातून देशभरातून अनेक शेतकरी ही बाग बघण्यासाठी खास करून येत आहेत.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee चोवीस तास.